नमस्कार, आपण पाहतोय Times of 243. मी सध्या नगरपालिका चौक भूम या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय भूम शहरात सत्ताधारी व विरोधकांच्या अशुभ विवाहाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. त्याचीच हळद या ठिकाणी या हळदी समारंभाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं या ठिकाणी जे सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, जे 288 आमदार आहेत त्यांच्या मुखवट्यांचं या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. ते स्वतः ते मुखवटे घातलेले त्यांनी आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय विविध राजकीय नेते, आमदार या ठिकाणी त्यांचे मुखवटे येथील या सकल मराठा समाज बांधवातील लोकांनी या ठिकाणी घातलेले आहेत.
नारायण राणे कोणाकडे?
या ठिकाणी लवकरच या
ऐका की तुमच्याकडे
हळदी समारंभास सुरुवात होणार आहे. आपण पाहतोय की
मग राहून दे, तिथं आहे निलेश राणे बी चोरतोय कोंबड्या कवा कवा.
या मराठा आरक्षणासाठी सुरुवातीपासूनच भूम शहरात तालुक्यातील शहरातील जो कोणी मराठा समाज, सकल मराठा समाज बांधव आहे तो अग्रेसर आहे.
खाली घ्या आप्पा, खाली घ्या आप्पा. दादा तुम्ही बी घाला कुठलं तरी घाला लगेच सगळे. हा सगळ्यांनी घाला मास्क. मास्क खाली घ्या.
आलं का?
हा?
तुला काय गुरावर पाठवत आहे काय रे? मला का? बजाव.
गाजत बँड लावून या ठिकाणी ही हळद साजरी होते आहे. हा अनोखा विवाह काय माहिती मला आता. काही दिवसापूर्वी सकल मराठा समाजाच्या वतीनं शहरात ठिय्या आंदोलन असेल, त्या ठिकाणी रस्त्यावरच जेवण, चहापान असेल, सोबतच आंघोळी सुद्धा मराठा समाज बांधवाच्या वतीने भूम शहरात करण्यात आल्या होत्या. आपण पाहतोय भूम शहरातील सकल मराठा समाज बांधव सुरुवातीपासून या आंदोलनात ऍक्टिव्ह आहेत.
ॲडव्होकेट VD Pawar असतील, अरुण गाडवे सर असतील, विठ्ठल अण्णा बाराते असतील, अनिल दादा शेंडगे, हे सर्वजण या ठिकाणी या आंदोलनात सहभागी आहेत. हॅलो, येणं होत नाही काय? बरं बघू, आता पाऊस चालू आहे. या
कुठे गेलं ते?
हा ते कॉलिंगचा हो का, हो का फोन, हो का? हॅलो, हा काय झालं? बरं बरं चल. हा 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 बरं बरं चलतो. हो हा हा
अशोकराव, अहो चला की राव दाजी.
या ठिकाणी आपण पाहतोय
साडी साडी
अलीकडे या तुम्ही असं जरा.
या इथं चंदावणी तुम्ही
माणूसच तयार होईना.
त्याची नाव आम्ही दिली का ते तर आलीच पाहिजे.
रतन वहिनीकडे जा सुट्ट्या करायच्या.
आपण 8 का 9 जण इथं 20 रुपयांनी दिले, 40 दिले.
चांगली तर नेसून फिटायची वाटत.
काय
ए, झालं का नवरदेवाचा?
येडा मारायचा.
त्याला पोशाख घातला नाही, काय नाही.
मी तर त्याला म्हणता सीता म्हणलंय.
ए, जेव्हा नाही बाय नवरदेव बसा चला.
इकडे तोंड करून बसवायचेत ना. तिकडून नाही रे बरोबर, तिकडून येते सगळं.
नाही नाही
तिकडून पब्लिक नाही, तिकडे पब्लिक नाही, तिकडून पब्लिक दिसते, तिकडून पब्लिक नाही, इकडून इकडे सगळं दिसतंय, इकडचे सगळे दिसतात ना.
सगळं दिसतंय इकडून.
तेच बोललो खाली.
ए महाग सारखा थोडस.
वकील साहेब, वकील साहेब.
या ठिकाणी या हळदी समारंभास सुरुवात झालेली आपण पाहतोय.
महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या लग्नविधीला या ठिकाणी सकल मराठा समाज, गरजवंत मराठा समाजाच्या वतीने भूम शहरामध्ये सुरुवात झालेली आहे.
नमस्कार, आपण पाहताय भूम लाईव्ह न्यूज. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या लग्नाचा सोहळा नागोबा चौकामध्ये सुरुवात झालेली आहे.
जो काही महाविकास आघाडीचा हा हरामी नवरदेव आहे, त्या नवरदेवाला सध्या
आपण पाहतात अनोखो आंदोलन, नवरदेवाला हळद चढवणे, तेल लावणे अशा पद्धतीने
सर्वांना जय शिवराय.
हळद लावण्याचं
सुरुवात केलेली आहे
आज भूम
काम
नागोबा चौकामध्ये.
सकल मराठा समाजाच्या वतीनं महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या दोन्हीच्या सर्व नेत्यांचं आज सामुदायिक लग्न लावण्याचा कार्यक्रम मराठा समाजाने ठेवलेला आहे.
या ठिकाणी चालू झालेलं आहे. आपल्या गरजवंत मराठ्यांच्या महिला आपल्या या नवरदेवाला हळद लावण्याचं काम चालू करत आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी जी काही नवरी आहे ते नवरी सुद्धा थोड्याच वेळात या ठिकाणी हजर राहणार आहे.
आज नवरदेव पाहू शकता,
आपल्या पाच महिला यांना या हळद लावत आहेत.
दोन्ही आतून सर्व एकत्रच आहे, परंतु दाखवताना ते वेगळं दाखवतात, हे सर्व महाराष्ट्राला माहित आहे.
बघा,
म्हणून त्यांना एकत्रच नांदा नांदा सौख्य भरे
नवरदेव,
आपण त्यांचा विवाह लावतोय, कारण महाविकास आघाडी आणि महायुती
नवरदेव इकडे बघा जरा, नवरदेव इकडे बघा जरा. कोण आहे नवरदेव?
समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
म्हणजे चेहऱ्यावर कोणता मुका?
अनिलराव
आगुळ नका घालू बरं का, पाणी नका.
डीजेला पाठवून डीजेला म्हणा अजून कसं पाहिजे? ओलं करतात ते रे ताई, ओलं करशील नाही नवरी यायला लागली.
सर्व विधिवत पद्धतीने हा विधी चालू आहे. अक्षरशः सर्व तालुक्यामधून समाज बांधव या ठिकाणी या लग्नाला गर्दी केलेली आहे. महिला सुद्धा या ठिकाणी विधी करत आहेत. थोड्याच वेळामध्ये, क्षणामध्येच या ठिकाणी जी काही महायुतीची नवरी आहे ती सुद्धा या ठिकाणी बसणार आहे. तिला सुद्धा हळद लावून विधिवत पद्धतीने या दोघांना आंघोळ घालून या छत्रपती शिवाजी चौकामध्ये म्हणजेच गोलाई चौकामध्ये यांचा विवाह सोहळा अगदी 12:30च्या ठोक्यावर लागणार आहे. सर्व समाज बांधवांनी या विवाहाला आवर्जून उपस्थित राहावं. लबाडांचं लग्न असल्यामुळे या ठिकाणी जेवणाची सोय केलेली नाहीये. ही जी काही कोंबडी चोर राण्याची पिल्लं सुद्धा आहेत, त्यांनी कुणाची तरी कोंबडी या ठिकाणी चोरून आणलेलीच आहे.
जय जय शिवराय. बघा आता अजून कसं पाठवायचं, व्हिडिओ पाठलाय. हा, ते वकील साहेब म्हणलेच ना पाठवा तुम्हाला.
नदीमध्ये लुडबुड करणारा हा छगन भुजबळ
हॅलो, बघा अजून काहीतरी बदल करता असेल तर मला पाठवतो करून.
आपण पाहतोय भर पावसात हा हळदी समारंभ नागोबा चौक या ठिकाणी सुरू आहे.
या ठिकाणी नवरीची आंघोळही आलेली नाही.
हे लबाडाचं लग्न अशा टायटल खाली सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं नागोबा चौक भूम या ठिकाणी हा समारंभ सुरू आहे. यातील हळदी समारंभ नागोबा चौक या ठिकाणी आहे, तर गोलाई चौक या ठिकाणी सत्ताधारी व विरोधक यांच्या
हा बोला की. हो सांगितली ना.
लग्नाचं आयोजन त्या ठिकाणी असणार आहे.
गाव नाही ती नाही सांगितलं.
आकाश पुढे अलीकडे.
हा चालते चालते चालते.
ए वाजवा की, का बंद केले? वाजवा वाजवा वाजवा
पावसाची संततधार गेल्या
वाजवा, बंद करू नका, वाजवा दादा.
48 तासापासून भूम शहरात सुरू आहे. त्यातच आपण पाहतोय सत्ताधारी व विरोधक यांच्या विवाहाचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. अगदी सर्व विधिवत लग्न या ठिकाणी ते करणार आहेत. या ठिकाणी वराड मंडळी जमलेली आपण पाहतोय.
शरद पवार घे पुढं. शरद पवार, शरद पवार, शरद पवार. अरे शरद्या खाली बस, शरद्या खाली बस, चक्करी नाही शरद्या खाली बस.
या ठिकाणी सर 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 माग माग ए ए ए या ठिकाणी महायुतीची वधू या ठिकाणी आलेली आहे सत्ताधारी वधू. या अनोखा विवाह सोहळ्याचं आयोजन भूम सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. हे सध्या नागोबा चौक भूम या ठिकाणी आहे. हळदीचा समारंभ सुरू आहे. महाविकास आघाडी व महायुतीच्या या वधूवरांच्या हळदी समारंभाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. माग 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 माग, पुढे नाही, एवढं एवढं पुढे नाही, पुढे नाही, पुढे नाही. नवरदेवास फेटा बांधण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. माग माग थोडं माग.